नमस्कार. राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाच्या माध्यमातून गेल्या 2 वर्षांमध्ये तब्बल 285 कोटी रुपयांचं अर्थसहाय्य वितरित करण्यात आलंय. यामुळे समाजातील दुर्धर आजारांनी ग्रस्त अशा तब्बल 35,000 पेक्षा अधिक रुग्णांचे प्राण वाचण्यात यश आलंय. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी योजना ही पूर्णतः निशुल्क असून या योजनेमध्ये एखादं रुग्णालय अंगीकृत म्हणजेच एम्पॅनल करायचं असेल तर ती देखील प्रक्रिया पूर्णतः निशुल्क आहे. यासाठीचा टोल फ्री क्रमांक आहे 8650567567. या क्रमांकावर जर आपण कॉल केला तर मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी योजनेचा अर्ज तुम्हाला मोबाईलवरच प्राप्त होतो आणि त्यावर असलेल्या ईमेल आयडीवर सर्व योग्य कागदपत्रांसहित आम्हाला जर आपण अर्ज केला तर ऑनलाईन पद्धतीने हे अर्थसहाय्य संबंधित रुग्ण ज्या रुग्णालयामध्ये ॲडमिट आहे त्या रुग्णालयाच्या खात्यावर वर्ग करण्यात येतं. ही योजना संपूर्णतः निशुल्क असल्यामुळे रुग्णांनी किंवा रुग्णांच्या नातेवाईकांनी थेट अर्ज करावा. कुठलाही खाजगी व्यक्ती, संस्था किंवा मध्यस्थांच्याद्वारे अर्ज करू नये. यासाठी कुठलंही आर्थिक देवाणघेवाण करू नये, ही नम्र विनंती देखील आम्ही या निमित्तानं करत आहोत. धन्यवाद.